देखील किस्मत सुंदर अशी गाडी आहे गाडी आणि गड्या सुटल्या गड्या सुटल्या बघा बीन महत्वपूर्ण गड्या सुटल्या पायथ्यावरणा सुंदर असा खेळ सुरू झाला उज्बिरा सुंदर अशी गाडी पाहते किस्मत सोबत सैराडे तिथे देखील डाविडा सुंदर अशी गाडी पाहते मथुर आणि त्याच्या समोर सुंदर बोलतोय सुंदर गडामध्ये सुंदर अशी वड्यात चा मानकरी सुंदर गडामध्ये सुंदर अशी वडत लढा झाली अरे आता आलेल्या शेवटी मध्ये दहावी साठ विजय धन्यवाद सुंदर अशी गाडी पाळी साईगाव खरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत मुंबईचा काळीस वाला गावदेव प्रसन्न कुमार रणवीर राहुलबाई पाटील अडीवली करा अडिवली कल्याणकरांचा मथूर विंझोरच्या गोदाचा मानकरी आपलं हार्दिक अभिनंदन आत्ताच्या बेंजरे सर हनुमान प्रसाद कुमार कुमार गोरे राहुलशेठ पाटील वडपे फोंडे यांचा नखरा आणि नखऱ्या सोबत पलाळा रेल्वे इंजिन पोशरवालांचा रेल्वे इंजिन पाचशे पाचशेपर्यंत धन्यवाद మగ అర తుమ్మలాగా చహరి బైలాస్ట్ వాళ్ళ